रामकृष्ण हरी, मी प्रिया. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला डेली रुटीनमधलं काम सांगणार आहे जास्तीचं, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवातीला इथे मी या दोन बरण्या घेतल्या आहेत चिनी मातीच्या, तर त्या म्हणल्या दाखवाव्या, खूप छान आहेत, नाजूकसुद्धा. तर त्यामध्ये ठेवायचं काय अजून नक्की ठरलं नाही, पण एका ह्याच्यात मीठ ठेवायचं हे मात्र माझं कन्फर्म झालं होतं आणि दुसऱ्या ह्याच्यात मी जस्ट शेंगदाणे ठेवले, आवडले म्हणून घेतले आणि सो स्वस्त दिले मेन गोष्ट, कारण की आता ह्या गोष्टी खूप महाग झाल्यात. तर इथे मला दीडशेला दोन दिल्या, छोट्याच मस्त अशा. तर इथे दुपारी आम्ही बारा वाजता एकच्या दरम्यान डीमार्टला गेलो होतो, त्यानंतर सामान भरून आलो होतो. त्यानंतर मी लगेचच क्लिनिंग घेतली, तीन वाजता सुरुवात केली असेल ऑलमोस्ट. आणि हा रविवारचा दिवस होता, तेव्हा मग जास्तीचे जे वस्तू बरण्यांमध्ये होते ते मी काढून घेतले आणि मग ह्या बरण्या सर्व घासून घेतल्या. इथं मला आरू खूप मदत करत होती, मम्मा मी करायचं, आणि तिची पण खूप मधी मधी लुडबुड असते, तर तिला हे आवडतंसुद्धा आणि मग मी करूनसुद्धा देते. आणि त्यानंतर म्हटली की हे सुद्धा मी काढणार, मग म्हटलं ठीक आहे. मोठ्या पिशव्या मी काढल्या आणि नंतर सर्व तिने व्यवस्थित लावून घेतलं. तिला खूप आवडतं काम करायला आणि मी पण एक तिला म्हणजे छान वाटावं म्हणून करूनसुद्धा देते काही गोष्टी. तर इथे सामान हे जवळजवळ दोन महिन्याचं आहे. मी नेहमी दोन महिन्याचं भरते, कारण की इथे आम्हाला सवयच आहे, म्हणजे एक एक महिन्याचं सामान भरत नाही, कारण की आमच्या मोठी माणसंसुद्धा असं म्हणतात की जास्तीचं सामान भरावं, वेळेला कमी पडलं नाही पाहिजे. तर त्या हिशोबाने नेहमी सवय लागलेली, म्हणजे बाबांनीच सवय लावलेली आहे आम्हाला की जास्तीचं सामान भरायचं म्हणजे कमी पडत नाही, पुरवठा हे चांगला राहतो. तर त्या हिशोबाने आम्ही भरत असतो. पण आता उन्हाळ्याचं पण आहे, त्यामुळं थोडं अजून जास्तीचं भरलं आहे, म्हणजे उडीद डाळ म्हणा, सांडगे करायचं, तर काही गोष्टी मी जास्तीच्या भरल्यात. आणि त्यानंतर अरुण एक मोठा गोंधळ केला की जे मी जास्तीचं सामान काढून ठेवलं होतं ते पूर्ण मिक्स करून घेत ठेवलं. त्यामुळं म्हणलं आता जाऊ दे, तिलाच काढायला सांगणार आहे. वाटाणा आणि राजमाच होता, ती इझिली काढेल. तर ती म्हणली मम्मा मी काढेन नंतर. तर त्यानंतर मग तिने बरण्या बऱ्यापैकी सुकल्या होत्या, मग मी पुसून ठेवल्या छान व्यवस्थित. आणि काचेच्या, प्लास्टिकच्या, स्टीलच्या हे डेलीचंच वस्तू आपण ह्याच्यामध्ये ठेवत असतो. शक्यतो मी प्लास्टिकच्या ह्याच्यामध्ये आठ दिवसाचा ठेवते, जेणेकरून ते क्लिनिंगसुद्धा होईल. आणि प्लास्टिक थोडंसं मी कमीच ठेवते घरामध्ये. आणि स्टील काचेच्या वस्तू ज्या जास्तीच्या वस्तू ठेवायच्या आहेत, म्हणजे पंधरा वीस दिवस ते राहू शकतात, तर ते व्यवस्थित काचेमध्ये ठेवते. तर इथे माझं लावून झालं, भरताना काय मी दाखवलं नाही, मध्ये एकदा मी व्हिडिओ टाकला होता ह्याचा. तर इथे बऱ्यापैकी सामान जे दोन महिने पुरेल इतकं मी सामान भरून ठेवलेलं आहे. जास्तीचं वरच्या पोटमाळ्यात मोठ्या डब्यात ठेवते. तर इथे माझे व्यवस्थित झालं आहे लावून. त्यानंतर गहूसुद्धा आणले होते, तर त्याचासुद्धा डबा छान क्लीन करून घेतला, उन्हात टेरेसवर तापून ठेवला, त्याच्यामध्ये खाली पेपर टाकले.
पेपर टाकल्यामुळं व्यवस्थित राहतंसुद्धा आणि काढायलासुद्धा इझी पडतं. जेव्हा शेवटचा भाग काढायचा म्हटल्यावरती खूप एक्सपिरियन्स आहे, त्यामुळं पेपर टाकला की आपोआप सगळे दा गहू त्यात व्यवस्थित आपण एक साईड काढू शकतो. आणि ते गव्हाच्याच डब्यामध्ये मी तांदूळ ठेवते, जे आपण भाकरीला इडलीसाठी ठेवतो ते खायचे तांदूळ वेगळ्या डब्यात ठेवते. त्यानंतर इथे मी डीमार्टमध्ये ही वस्तू आणली, चॉपर. हे पहिलं मी ते दोरीचं जो चॉपर असतो तो घेतला होता, पण तो माझ्याकडून तुटला गेला आणि जास्त दिवस टिकलाच नाही. तर म्हटलं चला हा एकदा ट्राय करावा, नंतर चॉपरचा नाद सोडून द्यायचा. तर भारी वाटलं, पण इझिली होत होतं. आणि आता बघू कसं होतंय ते, मग दाखवेनच तुम्हाला एका दिवशी. त्यानंतर मग पाच वाजले होते, मस्त असा चहा ठेवला आणि बाकीचं सर्व आवरून घेतलं, कारण की किराणा भरताना थोडंफार इकडं तिकडं सांडलं जातं, त्यामुळे पुसलं, वट्टा बिट्टा सगळं क्लीन केला. आणि आरूलासुद्धा भूक लागली होती, तर तिलासुद्धा चहा ठेवला आणि खायला इकडं सगळं क्लीन करून घेतलं. आणि आता म्हटलं चला स्वयंपाकाची सुद्धा तयारी, त्याआधी म्हटलं शेंगदाणे भाजून घेऊया, कारण की एकादशीसुद्धा येते आमची, तेव्हा मग शेंगदाणे भाजावे लागतात एक खिचडीला, आमटीला. तर शेंग सांगण्याचं आहे की बा मंद गतीने जर शेकवले ना आपण शेंगदाणे तर मस्त छान खरपूस भाजले जातात. आणि इथे तुम्ही पाहू शकता मस्त खरपूस भाजून झालेले आहेत. त्यानंतर मग कूटसुद्धा करून घेतला शेंगदाण्याचा. त्यानंतर तो पुसून स्वच्छ, आणि त्याच्यासाठी मी ना परीचा एक जुना टॉप घेतला होता, तो असा पलटी केला, सीधा नाही ठेवला, त्याची पण डिझाईन छान दिसावी म्हणून. आणि त्याला वरून असा रबर केला, त्याचे दोन्ही हात असे एकसारखे करून त्याला रबर पॅक केला आणि छान दिसत होतं. म्हटलं चला, आणि धूळ पण जाणार नाही. तर अशा प्रकारे मी मिक्सर ठेवला त्याच्यामध्ये. त्यानंतर भाजी करायला घेतली. तर मेथीची गड्डी काल आईने पाच रुपयाला इतकी सुंदर फ्रेश, तर सगळ्यांनाच आवडते मेथीची, सॉरी कोथिंबीरची भाजी, मेथी चुकून बोलले मी. तर इतकी सुंदर हिरवीगार कोथिंबीरची भाजी आणि खायलासुद्धा खूप छान लागते, भाकरीस असो किंवा चपाती असो, मस्त होते. अगदी कांदा, मिरची, लसूण, थोडंसं जिरं याची फोडणी देऊन आणि ही भाजी एक नंबर होते. तर इथे भाजी पण ऑलमोस्ट झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.